म्हणजे तुम्हाला जर 40 आणि 50 मध्ये यंग दिसायचं झालं की शरीराची क्लीनअप मोड सुरू होते, की स्वतःचे सेल्स म्हणजे पेशी स्वतः जुना कचरा साफ करतात. म्हणजे स्वतःच्या मनाने उपवास घडवून आणतोय आपण. जय गजानन, नमस्कार. सोनापूर्णाच्या Mission 50 मध्ये तुमचे स्वागत आहे. आजची सवय आपली अतिशय सोपी आहे आणि ती आहे की काही तास फास्टिंग करायचंय. I know ऐकायला खूप कठीण वाटतं, कारण आपण फास्टिंग म्हटलं की आपण खूप भयानक काही स्टडीज ऐकल्या, वाचल्या असतील आणि आपल्याला उपवास मार वाटते. खरं ते अजिबात नाही. मी आज काही सायंटिफिक कारणं सांगणार आहे आणि मी स्वतः त्याचं एक जिवंत उदाहरण आहे की मी गेली 7 ते 8 वर्ष फक्त दोनदा जेवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी 15 ते 18 तास म्हणजे कमीत कमी 16 तास फास्टिंग करते. आणि खूप सोपं आहे, झोपण्यापूर्वी काही तास आणि उठल्यानंतर काही तास काही खायचं नाही, फक्त पाणी प्यायचं. खरं ऐकायला सोपं वाटतं, तुम्ही 8 तासापासून सुरू करू शकता आणि आपण बघणार आहोत काय करायचं. ओके, आता मला पहिले तर सांगू देत की फास्टिंग, टाइम रिस्ट्रिक्टेड इटिंग किंवा त्याला उपवासमार न बघता स्वतःच्या मनाने उपवास घडवून आणतोय आपण. जर या दृष्टिकोनातनं बघितलं तर ते सोपं वाटायला लागतं. आणि ह्याचे मी तुम्हाला काही सायंटिफिक कारणं सांगणार आहे. तर पहिलं जे आहे की फास्टिंग झालं की शरीराची क्लीनअप मोड सुरू होते. ओके, म्हणजे काय की आपण खाणं थांबवलं की ऑटोफॅजी नावाची प्रोसेस सुरू होते. अर्थात काहींचं म्हणणं आहे की तुम्हाला त्याच्यासाठी खूप 20-22 तास फास्टिंग करावं लागतं, काहींचं म्हणणं आहे तुम्ही 12 तासांनी पण होऊ शकतं. माझं तुम्हाला एक विनंती असेल की तुम्ही सुरू करून बघा आणि तुम्हाला स्वतःलाच फायदा जाणवायला लागेल. तर ऑटोफॅजी एक्झॅक्टली काय आहे की स्वतःचे सेल्स म्हणजे पेशी स्वतः जुना कचरा साफ करतात, म्हणजे शरीरात जे काही साठलं असेल ते साफ करतात, डिटॉक्स करायला मदत करतात आणि स्वतः स्वतःला रिपेअर देखील करतात. ही शरीराची नैसर्गिक अँटी एजिंग सिस्टम आहे. म्हणजे तुम्हाला जर 40 आणि 50 मध्ये यंग दिसायचं असेल तर fasting is one of the key आणि त्यांनी तुम्हाला आपोआपच यंग वाटायला देखील लागतं. दुसरं जे कारण आहे की हा छोटासा फास्ट जो आहे तो मेटाबॉलिझम आणि इन्सुलिन दोन्ही सुधरवतो. फक्त 8 ते 12 तास न खाल्लं तरी पेशी इन्सुलिनला नीट रिस्पॉन्ड करायला शिकवतात आणि ब्लडशुगर स्थिर करायला मदत करतात आणि रात्री शांतपणे फॅट बर्निंग मोड सुरू राहतं. विशेषतः पोटाभोवतीचा घेर जो सगळ्यांचा खूप प्रॉब्लेमॅटिक असतो तो घेर कमी करायला फास्टिंग खूप मदत करतं. तिसरं जे कारण आहे की रिकाम्या पोटी शरीर आणि मेंदू दोन्हीही छान रिपेअर होतात. आपल्याला असं सांगण्यात आलंय लहानपणापासून की खाल्लं तरच एनर्जी मिळते, किंवा आपल्यालाही स्वतःला खूप मानसिक वाटतं की ओ जरा 1-2 तास इकडे तिकडे झाले जेवायला की ओ माझी एनर्जी लो झाली आहे. अजिबात नाही, आपल्या शरीरामध्ये चांगला साठा असतो. इनफॅक्ट ती जर मनाची समजूत तुम्ही नीट घातली की न खाल्ल्याने काही वाईट होत नाही, काही तास आपल्या शरीराला ते चांगलं असतं, तर तुम्हाला जाणवेल की रिकाम्या पोटी इनफॅक्ट जास्त एनर्जी वाटायला लागते. तर झोपायच्या 2 ते 3 तास आधी खाणं थांबवलं की मेलॅटॉनिन आणि ग्रोथ हॉर्मोन नीट रिलीज होतात. त्यामुळे काय होतं, शांत झोप लागते, शरीर दुरुस्ती करायला मदत होते. म्हणजे आपोआपच क्लेन्झिंग झाल्यामुळे ते जे काही वाईट टिश्यूज किंवा जे काही प्रॉब्लेमॅटिक जे सेल्स आहेत ते पण रिप्लेस होतात आणि सकाळी एनर्जेटिक वाटायला लागतं. चौथं जे कारण आहे की तुमचे गट आणि मूड दोन्हीही अगदी मस्त रिसेट होतं. रात्रीचा फास्ट तुमच्या गट बॅक्टेरियाला आरामाची शिफ्ट देतो, म्हणजे काइंड ऑफ त्यांना रिलॅक्स करता येतं. त्यामुळे ब्लोटिंग, इन्फ्लमेशन कमी होतं आणि ब्लडशुगर स्टेबल राहायला मदत होते आणि मूड देखील चांगला होतो. पाचवं जे कारण आहे की हलकंफास्टिंग दीर्घायुष्य म्हणजे लॉंग लिव्हिंग आणि हॉर्मोनल सपोर्टसाठी अतिशय उपयुक्त आहे. आता काही लोक म्हणतात की ओ वन लाईफ टू लिव्ह, काय हरकत आहे, मस्त खाऊन पिऊन घ्यायचं. पण एक लक्षात घ्या, खाऊन पिऊन जर रात्रभर झोप येत नसेल, पोट जड वाटत असेल किंवा सारखे अँटी ॲसिड गोळ्या किंवा काय काय खावं लागत असेल, तर अशी लाईफ जगण्यापेक्षा आत्ता जे काही आपलं शरीर आहे ते आपल्याला सुदृढ आणि आनंदी ठेवणं आपल्या हातात आहे, राईट? आणि फास्टिंगने ते होऊ शकतं. तर हलकंफास्टिंग ॲक्च्युली SIRT नावाचे लॉन्जिव्हिटी जीन्स ॲक्टिव्हेट करतात. शरीरातील ब्लोटिंग आहे ना ते आपोआपच कमी होतं आणि हॉर्मोन्स देखील छान स्टेबल व्हायला मदत होते. विशेषतः स्पेशली 40s नंतर लेडीजसाठी स्पेशली हे खूप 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 महत्त्वाचं ठरतं. जर तुम्ही खरंच तुमच्या हॉर्मोनल इश्यूजशी स्ट्रगल करत असाल आणि even I think men if they are struggling a lot around belly, म्हणजे बेली एरिया आपल्याकडे भारतातील स्पेशली पुरुषांचा खूप जास्त असतो, कारण आपला पोटाचाच घेर जास्त असतो आणि तो कमी करायला फास्टिंग is the key. आणि सगळ्यात मेन 8 ते 12 तास काही नाही खायचंय. आणि सुरुवात इतकी सोपी आहे की समजा तुम्ही रात्री 7:30, 7 ते 7:30च्या मध्ये जेवून घेतलं आणि 7:30 नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 पर्यंत फक्त वाटलं तर थोडंसं गरम पाणी करून प्यायचं आहे कोमट, आणि चहा पण 7:30 पर्यंत घ्यायचा नाही. आणि 7:30 नंतर तुम्ही हवं ते ॲटलिस्ट म्हणजे आता तुमची कशी लाईफस्टाईल आहे त्याप्रमाणे, पण तुम्ही हे 12 तासाचं फास्टिंग जर तुम्ही 3 आठवडे करून पाहिलं तर तुम्हाला लगेच फरक जाणवायला लागेल वजनामध्ये, मूडमध्ये, एकूण एनर्जीमध्ये, तुमच्या हॉर्मोन्समध्ये, झोपेमध्ये. सो हे ट्राय करून बघा. तर आजची सवय दिसायला खरं खूप सोपी आहे, पण 12 hours fasting is extremely taken well, specially at this age, म्हणजे 40 नंतर किंवा 50 साठी परफेक्ट आहे ही सवय. सो ट्राय दिस आणि पुन्हा भेटूया पुढच्या सवयीमध्ये.